अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, छत्रपती हायटेक नर्सरीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण अ, आठ महिन्यापूर्वी अ, महिम या गावामध्ये अ, जिल्हा सोलापूर येथील शेतकरी संतोष नागणे यांना आपण पंधरा नंबर पपईची रोपं आपल्या रोपवाटिकेमधून दिलती. आपण तर पाहिलेलं आहे की दोन हजार पंचवीसमध्ये किती पावसाचं किती मोठ्या प्रमाणावरती पाऊस झालेला आहे. एवढा पाऊस होऊन सुद्धा या प्लॉटची आपण परिस्थिती बघू शकता, या प्लॉटचं सेटिंग बघू शकता. ही सगळ्या गोष्टी आपण शेतकऱ्याकडून शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत की ह्या व्हरायटीविषयी काय वाटलं, ही व्हरायटी कशी वाटली. आज तारीख आहे दोन नोव्हेंबर, म्हणजे <clears throat> आज सुद्धा पाऊस आहे इथं, अशी अशी परिस्थिती आहे. रात्री सुद्धा इथं पाऊस झालेला आहे. तरी आपण एवढ्या पावसात सुद्धा व्हायरसचं प्रमाण असेल, ह्या प्लॉटमध्ये नराचं प्रमाण किती आहे, ही सगळ्या गोष्टी आपण शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
ही व्हरायटी तुम्हाला कशी वाटली एकंदरीत?
ही व्हरायटी एक नंबर आहे.
म्हणजे ह्याच्यात तुम्हाला काय खासियत वाटली, म्हणजे फळामध्ये किंवा तुम्हाला व्यापारीने व्यापारी काय म्हणतात ह्या व्हरायटी विषयी?
व्यापारी व्हरायटी एक नंबर आहे. माल लांबता लागतोय आणि क्वालिटी एक नंबर आहे.
म्हणजे लांब मालामुळं एकंदरीत चांगली बाजारपेठ भेटते.
हां, हो.
आणि ह्याच्यामध्ये नराची संख्या किती आहे ह्या प्लॉटमध्ये?
नराची संख्या एक चार पाच नर असतील.
आपण किती रोपं लावली होती?
पुन्हा अकराशे रुपये.
अकराशे रोपामध्ये चार ते पाच नर आहेत. आणि आपण बाग बघू शकता इकडं की पूर्ण बागेमध्ये जवळजवळ नव्वद टक्के हा लांबार म्हणजे लांब जी पपई आहे त्याला मार्केट चांगलं आहे. त्या हिशोबानं तुम्ही जर प्लॉटमध्ये बघितलं तर नव्वद टक्क्यापर्यंत ही लांब लांब पपई आहे, त्यामुळे ह्याला मार्केट चांगलं आहे असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. आणि नराचं प्रमाण पण हे सांगतात की तीन ते चारच नर आहे त्याच्यामध्ये. व्हायरसचं प्रमाण काय आहे याच्यामध्ये?
व्हायरसचं प्रमाण कमी आहे.
आता आपला माल कुठल्या बाजारपेठेला जातो?
आपला माल आता कलकत्ता आणि मुंबई.
दोन्हीकडे. म्हणजे आता सध्या काय मार्केट चालू आहे?
सध्या पंधरा रुपये कलकत्ता आणि
म्हणजे बरं बरं. आणि मुंबई
मुंबई सहा सात रुपये
म्हणजे कलकत्ता जास्त आहे.
जास्त आहे.
आपण शेतकरी बांधवांना काय सांगचाल आमच्या रोपांविषयी आणि ह्या प्लॉट विषयी, म्हणजे थोडंसं एक तुमचं दोन शब्द सांगा.
ही पंधरा पंधरा नंबर रोपं छत्रपती हायटेक नर्सरीमधून तुम्ही खरेदी करा, कारण याची क्वालिटी बघा तुम्ही कशी एक नंबर क्वालिटी. आणि त्याला कलकत्त्याला मार्केट जास्त आहे, मुंबई कलकत्ता. आणि लांबच्या बाजारपेठेला टिकवून क्षमता जास्त आहे याची, त्यामुळे तुम्ही छत्रपती हायटेक नर्सरीमधून रोपे खरेदी केली तरी चालतील.
जाऊन चक्कर टाक ना लागा, चक्कर टाक ना.
बसून जावा जैन वाडी आम तू बाल मी बोलतोय ना, माझा तुम्ही दोघं जण तिथं जावा, दोन दिवसाची गाडी आली येते बस खाली करा. गाडी खाली करून तुम्ही चार दिवसांनी तिथं नर्सरीत या. नर्सरी येऊन तिथं वीस वीस हजार झेंडू भरा. वीस हजार झेंडू भरून यशवंत तिकडे घराकडे जाताना तुला कुठं काटा मारत सोडतो या, का त्याला गावात सोडतो या. एवढं सगळं करा, पुन्हा तुला मी त्याला कुठं कुठं लागा कामाला. यशवंतला फोन करून मला कुठे यायचं म्हणा, आणि घ्या प्रोजेक्ट करून टाक. मला सारखं फोन करून वीस हजार रुपये.